आरोपी दत्ता गाडेचा शोध सुरू आहे. पोलीस आणि ग्रामस्थांच्या मदतीनं हा शोध सुरू आहे. गाडेच्या मूळ गुनाट गावी शोध मोहीम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस आहेत आणि शोध घेत आहेत. तर सकाळपासूनच या ठिकाणी ड्रोनच्या द्वारे सुद्धा शोध मोहीम सुरू आहे. ऊसाच्या शेतात सुद्धा गाडेला शोधला जातोय. यामध्ये पोलिसांना इथले ग्रामस्थ मोठ्या संख्येनं मदत सुद्धा करतायत. पोलिसांची सुद्धा संख्या मोठी आहे आणि गाडेचा शोध हा युद्ध पातळीवर घेतला जातोय. तर या शोध मोहिमेसंदर्भात सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी काय म्हटलंय पाहूयात.
पोलीस स्टेशनचे एक असा तेरा पथके या भागामध्ये कार्यरत आहे. त्यांना अजून मदत देण्यासाठी शंभर एक जे आहे स्ट्रायकिंग फोर्सचे लोक आम्ही बोलवले आहे. या सर्व लोक जे आहे आता ऊसाच्या शेतामध्ये जे आहे ते वेगळे वेगळे टीम करून सर्चिंग आणि कॉम्बिंग ऑपरेशन करणार आहे. या सर्व प्रयत्नामुळे आम्हाला जे आहे ते आरोपी अटक करण्यामध्ये यश मिळेल असं आम्हाला वाटते आणि यासाठीच हे सर्व शोध मोहीम सुरू करण्यात आलेलं आहे.
शेवटचं लोकेशन त्याचं या भागामध्ये सापडल्याचं कळतंय.
बरोबर आहे, याच भागामध्ये आरोपीचे शेवटचे लोकेशन मिळालेले आहे, त्यामुळे याच भागामध्ये आपला फोकस जास्त आहे.